देवसरी गावात ग्रामदेवतेच्या नावावर भरणाऱ्या यात्रेत स्थानीय ग्रामपंचायतच्या परवानगीविना उमरखेड ठाणेदार व बीट जमादारच्या आशीर्वादाने दहा तमाशे फड यामध्ये अल्पवयीन मुलींचाही समावेश आहे. जुगार अड्ड्यासह दारूचाही महापूर सुरू आहे. त्यामुळे गावातील शांतता भंग होत आहे. बदली होऊनही केवळ अवैध धंदे चालवण्यासाठी आकाच्या आशीर्वादाने चतारी बीटमध्ये डेरा ठोकलेल्या बीट जमादाराने देवसरी गावात अवैध धंद्यांना चालना दिली आहे. मागील महिन्यात गावात दारू विक्री करणाऱ्यासह सरपंच, पोलीस पाटील यांच्या murder करू असे गावात भीतीपत्रक लावण्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी संशयित म्हणून तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली आहे. अवैध धंद्यांनी उत्साहात मांडल्यामुळे गावात भीतीपत्रके चिकटून टोकाची भूमिका घेतल्याच्या संशयाने तिघांना अटक झाल्यामुळे आता अवैध धंद्याबद्दल शब्द काढायला कोणीही धजावत नाही. त्यामुळे अवैध धंद्यांना रान मोकळे आहे. परवानगी न घेताच तमाशा फड सध्या देवसरी येथे ग्रामदेवतेच्या नावावर यात्रा सुरू आहे. या यात्रेत ग्रामपंचायतची परवानगी न घेता गावात दहा तमाशा फड यासह जुगार, अवैध अड्डे, दारू विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे युवा वर्ग वाईट वळणावर चालला असल्याने वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित उमरखेडच्या ठाणेदार व बीट जमादारांची हकालपट्टी करून अवैध धंदे बंद करावे असे आवाहन मीनाक्षी चंद्रमणी सावतकर, सरपंच देवसरी यांनी केले आहे. maharashtra TV twenty four करिता विश्वास काळे, उमरखेड.